हॅलो छोट्या दोस्तांनो, मी आहे अमृता आणि स्टोरी टाइम विथ चिकू पिकूमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण तयार आहात ना गोष्ट ऐकायला? आजची आपली गोष्ट आहे एका छोट्या मुलाची. त्याचं नाव आहे तन्ना आणि या तन्नाकडे एक स्पेशल पॉवर आहे, हा स्पेशल जादू आहे आवाजाची. चला तर मग ऐकूयात ही गोष्ट. गोष्टीचं नाव आहे आवाजाची जादू. ही गोष्ट चिकू पिकूच्या संगीत विशेषांकातली आहे. चला तर मग सुरू करूयात गोष्ट आवाजाची जादू. खूप पूर्वी तन्ना नावाचा एक छोटा मुलगा होता. हा छोटा तन्ना प्राण्यांचे आणि पक्ष्यांचे आवाज हुबेहूब काढायचा. कू कू. आणि हे आवाज काढल्यावर लोकांना समजायचाच नाही की प्राणी पक्षी आहे का माणूस आहे. पूर्वीच्या काळी की नाही मित्रांनो, गाड्या नव्हत्या, त्यामुळे लोक चालत चालत एका गावाहून दुसऱ्या गावाला जायचे. आपला जो तन्ना आहे की नाही, त्याचं घर जंगलाच्या अगदी जवळ होतं. तन्ना जंगलात एखाद्या झाडावर लपून बसायचा आणि कोणी वाटसरू म्हणजे प्रवास करणारा जाताना दिसला की मग वाघाचे, सिंहाचे आवाज काढायचा. वाटसरू घाबरून पळून जायचे आणि तन्नाला मात्र मजा यायची. एकदा असाच तो झाडावर लपून बसला होता. तेव्हा हरिदास नावाचे एक गायक आणि त्यांचे काही शिष्य म्हणजे त्यांचे काही स्टुडंट्स एका झाडाखाली विश्रांती घ्यायला थांबले. तन्ना त्याच झाडावर लपून बसला होता वरती. तन्नाने वाघाच्या गुरगुरण्याचा आवाज काढला आणि मग जोरदार डरकाळी फोडली. तो आवाज ऐकून सगळे घाबरले. पंडितजी, आपण पळायला हवं, वाघाचा आवाज जवळूनच येतोय, असे हरिदासांचे शिष्य त्यांना म्हणायला लागले. पण मित्रांनो, हरिदास एकदम हुशार होते. त्यांनी बरोबर ओळखलं की हा काही वाघाचा आवाज नाहीये, हा तर माणसाचा आवाज आहे. त्यांनी इकडे तिकडे बघितलं आणि झाडावर त्यांना लपलेला तन्ना दिसला. ते म्हणाले, तो बघा, तिकडे लपलाय वाघ. तन्नाने ते बघून घाबरून उडी मारली आणि तो पळत सुटला. पळत पळत घरी जाऊन लपला. हरिदास त्याचा पाठलाग करत त्याच्या घरी पोचले. आता आई बाबांचा ओरडा बसणार असं तन्नाला वाटलं.
हरिदास तन्नाच्या आईबाबांना म्हणाले, तुमचा मुलगा खोडकर आहे, पण त्याच्या गळ्यात ताकद आहे, त्याचा आवाज सुरेख आहे. त्याला माझ्याकडे संगीत शिकायला पाठवाल, तो मोठा गायक होईल. हे ऐकून तन्नाच्या आईबाबांना खूप आनंद झाला. त्यांनी तन्नाला हरिदासांकडे गाणं शिकवायला पाठवलं. अकरा वर्षे तन्ना गाणं शिकत होता. मित्रांनो, तन्ना जेव्हा गायचा ना तेव्हा लोक ऐकतच राहायचे. वाह क्या बात है असं म्हणायचे. तो इतका सुंदर गायचा की लोक आता प्रेमाने त्याला मिया तानसेन म्हणू लागले. तन्नाचा तानसेन झाला. हा तानसेन पुढे अकबर बादशाहच्या दरबारात गाऊ लागला. बादशाहला तानसेनचं गाणं खूप आवडायचं. पण अकबर बादशाहच्या दरबारात अजूनही काही गायक होते. त्यांना अजिबात आवडायचं नाही की बादशाहला तानसेन सगळ्यात जास्त आवडतोय ते. त्यातल्या एका गायकाने एक लबाडी केली. त्यांनी शक्कल लढवली. त्याने काय विचार केला माहितीये? त्याने विचार केला, तानसेनला राग दीपक गायला सांगूया. मित्रांनो, राग म्हणजे एका विशिष्ट चालीतलं गाणं. तर या दुष्ट गायकाने काय विचार केला ऐका हा. तो म्हणाला, तानसेनला राग दीपक गायला सांगूया. दीपक रागाने वातावरण गरम होतं. ते इतकं तापतं की तेलाचे दिवे आपोआप पेटतात. पण हा राग गाऊन गाणाऱ्याचं शरीर सुद्धा तापतं आणि पेट घेतं. तानसेननी हे गाणं गायलं तर. <laughs> मग हा गायक बादशहाकडे गेला आणि म्हणाला, बादशहा, राग दीपक अतिशय मुश्किल राग आहे. त्या रागाने दिवे पेटतात. तानसेन देखील इतका अवघड राग गाऊ शकणार नाही. हे ऐकून बादशाह म्हणाला, तानसेन कुठलाही राग गाऊ शकतो, आम्हाला खात्री आहे. बादशाहने तानसेनला बोलावलं आणि विचारलं, तानसेन, तू राग दीपक गाऊ शकतोस ना? आम्हाला ऐकायचा आहे तो राग. त्याने म्हणे दिवे पेटतात. तानसेननी थोडा विचार केला आणि तो म्हणाला, बादशहा, मी राग दीपक गाऊ शकतो, पण मला की नाही तयारीसाठी थोडा वेळ हवाय.
ठीक आहे, पंधरा दिवस घे, त्यानंतर मात्र आम्हाला राग दीपकातलं गाणं ऐकायचंय. मित्रांनो, आता तानसेन मोठ्या पेचात पडला. तो विचार करायला लागला, राग दीपक तर मी गाऊ शकेन, दिवे पेटतील, पण माझं शरीर सुद्धा पेट घेईन. बादशहाला तर पेटलेले दिवे बघायचे. काय बरं करता येईल, काय बरं करता येईल. तो विचार करायला लागला आणि अचानक त्याला एक कल्पना सुचली. तानसेननी काय केलं माहितीये? तानसेनला एक मुलगी होती, तिचं नाव सरस्वती. तानसेननी सरस्वतीला एक वेगळं, एक खास गाणं शिकवलं आणि तो सरस्वतीला म्हणाला, या गाण्याचा भरपूर सराव कर. ज्या वेळेस मी दरबारात राग दीपक गाईन तेव्हा दिवे पेटले की लगेच तू हे गाणं गायला सुरुवात कर. मग काय मित्रांनो, सरस्वती आणि तिची एक मैत्रीण रोज या गाण्याचा सराव करायला लागले, म्हणजे प्रॅक्टिस करायला लागल्या. आणि मग पंधरा दिवसांनी तो दिवस उजाडला, गाण्याचा दिवस. गाणं गाऊन दिवे कसे पेटतात हे बघायला भरपूर गर्दी झाली होती. तानसेनने गाणं सुरू केलं. इतकं सुंदर गाणं ऐकून सगळे खुश झाले, डोळे मिटून ऐकायला लागले. पण त्यानंतर मात्र हळूहळू हवा गरम व्हायला लागली, नदीतलं पाणी उकळायला लागलं, लोकांना घामाच्या धारा सुटायला लागल्या, लोक हाय हाय करायला लागले. तरी सुद्धा तानसेन गातच होता. आणि अचानक तेलाचे दिवे पेटले, लोकांनी टाळ्या वाजवल्या. टाळ्यांचा आवाज घरी ऐकू आला. सरस्वती आणि तिच्या मैत्रिणीने लगेच तानसेननी त्यांना जे गाणं शिकवलं होतं की नाही ते गाणं म्हणायला सुरुवात केली. मित्रांनो, हे गाणं होतं राग मल्हार, म्हणजेच पावसाच्या रागाचं गाणं. त्या गाण्याने पावसाचा एक मोठा ढग तयार झाला. सरस्वती आणि तिची मैत्रीण दोघीही गातच होत्या. जोरदार पाऊस सुरू झाला, हवेत गारवा पसरला. तानसेन सुद्धा पावसात भिजला. पावसात भिजून तानसेनचं अंग सुद्धा थंड झालं. सगळ्यांनी तानसेनचं कौतुक केलं. बादशाह तर बेहद खुश झाला. त्याने तानसेनला मोठं बक्षीस दिलं. या गाण्याने तानसेनला त्रास झालाय हे लक्षात आल्यावर बादशाहने तानसेनची माफी सुद्धा मागितली.
तर मित्रांनो, असा होता आपला मियाँ तानसेन. तुम्हाला माहितीये, असं म्हणतात की त्याच्या इतका महान गायक अजूनही झाला नाही. कशी वाटली गोष्ट? मस्त होती ना? या गोष्टीची खूप सुंदर चित्र सानिकाताईंनी काढली आहे. आपण सारखा सारखा तर व्हिडिओ बघू शकणार नाही, हो की नाही? कारण त्यांनी डोळ्याला त्रास होईल. पण पुस्तकातली गोष्ट मात्र आपण कितीही वेळा वाचू शकतो, चित्र बघू शकतो, मित्रांना सुद्धा सांगू शकतो, हो की नाही? ही गोष्ट चिकू पिकूच्या संगीत विशेषांकातली आहे. तुमच्यापैकी काही जणांकडे हा अंक असेलच, पण ज्यांच्याकडे अंक नसेल त्यांनी चिकू पिकू डॉट कॉमवर जाऊन हा अंक नक्की घ्या. या अंकात संगीताच्या अशाच सुंदर गोष्टी आहेत आणि विशेष म्हणजे या अंकात की नाही ठिकठिकाणी क्यू आर कोड दिलेत. ते क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला ही गोष्ट सुद्धा ऐकता येईल. ऐकणार ना गोष्ट? हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या शाळेतल्या, सोसायटीतल्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि आमचं चिकू पिकूचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेला भेटूयात अशीच एक वेगळी गोष्ट घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
भोर भई जागो, जग जागो, भोर भई जा.